तर आता आपल्यासोबत आहे जगदीश भाई गायकवाड. भाई, आपलं स्वागत आहे आमच्या संविधान पर्व न्यूज चॅनलमध्ये. पनवेल येथे buddhagaya Mahabodhi विहार मुक्तीसाठी आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये आपण सहभागी होतात, काय सांगाल?
खरं तर महाबोधी विहार जे आहे ते बिहारला आहे आणि जिथं आहे बिहार तिथं आहे बुद्ध विहार. ती बुद्धांची, ज्यांना खऱ्या अर्थाने बुद्धांना त्या ठिकाणी त्यांनी संशोधन करून बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याची ती क्रांतीभूमी आहे. आणि त्या भूमीमध्ये तो टेम्पल आहे, तो टेम्पल काही पंडितांच्या ताब्यामध्ये आहे आणि त्या पंडितांकडून 39 वर्ष जवळपास हा संघर्ष सुरू आहे. जसं राम मंदिराला 40 वर्ष संघर्ष करावा लागला, तसं 39 वर्ष तिथं विदाऊट पॉलिटिकल, म्हणजे कोणताही पॉलिटिकल लीडर नाही आणि भंतेजी फक्त लढत आहेत, त्याला आज 39 वर्ष पूर्ण होतात आणि या बौद्ध पौर्णिमेला 40 वर्ष पूर्ण होत आहेत. तर त्या अनुषंगाने महाबोधी बुद्धविहार मुक्ती आंदोलन याचं नाव आहे. तर मुक्ती आंदोलन का? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे 22 प्रश्न मुक्तीपदे कोण होते यात म्हटलं गेलं, तर मुक्ती आंदोलन म्हणजे आमचा हक्क आम्हाला द्या आणि आमचा हक्क आमच्यापासून हिरावू नका. जसं महाराष्ट्रामध्ये किंवा या भारतामध्ये आपण पाहिलं ती सगळी टेम्पल्स आहेत, जी काय मंदिरं आहेत किंवा चर्च असेल, मदरसा असेल, दर्गा असेल, त्याचप्रमाणे गुरुद्वारा असेल किंवा सर्व जी काय मंदिरं आहेत, देवदेवतांची मंदिरं आहेत, ती त्या त्या विशेष घटकांच्या ताब्यामध्ये आहेत आणि त्याच्यावरती त्यांचं सगळं चालते. आपण जर पाहिलं तर तिरुपतीसारखा टेम्पल आहे किंवा आपल्याला या महाराष्ट्रामध्ये शिर्डीचा टेम्पल सगळ्यात मोठा आहे किंवा मुंबईला आपण गेलात तर गणपतीचं जे दादरचा टेम्पल आहे, त्या अशा ज्या काय मंदिर आहेत ती ज्यांच्या त्यांच्या ताब्यात आहेत आणि त्यांच्या ट्रस्टी तेच आहे. तिथं इतर जातीचं ट्रस्टी, त्याचे कायदाच असा आहे की एका मंदिराची किंवा विहाराची किंवा एखाद्या मंदिराची ट्रस्ट असेल, त्या ट्रस्टवर जर 11 लोक असतील तर त्याच्यावरती एक कलेक्टर असला पाहिजे, जिल्ह्याचा, ज्या त्या जिल्ह्याचा कलेक्टर, आणि तो त्याच कास्टचा असला पाहिजे. शिवाय जी काय 10 लोक आहेत त्याच्यामध्ये 5 लोक त्या धम्माची किंवा धर्माची असली पाहिजे. हिंदू असेल तर धर्म आणि बौद्ध असेल तर धम्म, तर त्याची असली पाहिजे. परंतु हे असं असताना आज Buddhagaya मुक्ती आंदोलनामध्ये चा लढा आहे हा खूप भारतात राहून भारतातल्या म्हणजे सम्राट अशोकापासून जर आपण पाहिलं, चार्वाक असतील सम्राट अशोकापासून किंवा सिद्धार्थ गौतम बुद्धांपासून आपण पाहिलं, कारण हा राष्ट्र, हा देश बुद्धांचा आहे आणि आपण जिथेही गेलात, कुठेही उत्खनन केलं तर तुम्हाला बुद्ध मूर्तीशिवाय काही दिसणार नाही. त्यामुळे बुद्धाच्या देशामध्ये बुद्धांचं टेम्पल बौद्धांच्या ताब्यात नाही, ही शोकांतिका आहे. आणि म्हणून आजचा जो मोर्चा आहे हा बौद्धांनी काढलेला मोर्चा आहे. नो कोणी पॉलिटिकल लीडर. मी सुद्धा लीडर असलो किंवा आहे, परंतु आजच्या मोर्चात मी लीडर नाही, मी धम्म बंधू म्हणून तिथं थांबलो किंवा काही भगिनी आल्या त्या धम्म भगिनी म्हणून आल्या. इथं लिडरशिपचा विषय नव्हता. इथं विषय असा आहे की बौद्धांचा टेम्पल बौद्धांच्या ताब्यात द्या आणि बिहारने जो ॲक्ट केलेला आहे तो BT act रद्द करा ना. जर BT act रद्द करायचा नसेल तर ऑल इंडियामध्ये तशाच प्रकारचा ॲक्ट लावलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि जर असं होत नसेल तर येत्या बौद्ध पौर्णिमेला मी हंबल रिक्वेस्ट करतो, it's my humble request to all our public and Buddhist person. मी त्यांच्या हेच सांगणार आहे की आपण ही बुद्ध पौर्णिमा, बुद्ध जयंती आहे ती आपण बिहारला जाऊन केली पाहिजे. आणि जर तुम्ही खरंच बौद्ध आहात तर बिहारला या आणि डुप्लिकेट बौद्ध असाल, वर्गणीवाले बौद्ध, तर तुम्ही येऊ शकत नाही. आणि माझी बौद्धांना हंबल रिक्वेस्ट आहे, तुम्हाला पत्रकारांना यायचं असेल, तुम्हाला मी किती पत्रकार येते मला सांगा, सगळ्यांचा रिटर्न तिकीट मी देतो. पण ही यावेळची जी बौद्ध जयंती आहे ती आपल्याला बुद्धभूमीतच करायची आहे. कारण इनोचे लोक, वर्ल्डचे लोक बुद्ध जयंतीला बौद्धांच्या कमीत कमी 41 देशाचे लोक यावेळेस बुद्धांच्या भूमीत येतात, कारण बुद्धांना तिथं ज्ञान प्राप्त झालेलं आहे आणि ती बौद्ध पौर्णिमा तिथं साजरा होते. तिथं मग राष्ट्रपती असतात, पंतप्रधान असतात, त्यांच्यासमोर तुमची ताकद दाखवली पाहिजे बौद्धांची. हिंदूंनी हिंदूंची ताकद दाखवून राम मंदिर निर्मिती करून घेतलेलं आहे, मग बौद्धांनी बौद्धांची ताकद दाखवायची की नाही? या मोर्चाला आणि निवेदनाला शून्य किंमत आहे. तुम्ही जे निवेदन देता त्याला शून्य किंमत आहे. महाराष्ट्रात केराची टोपली दाखवली जाते. माझं म्हणणं एवढंच आहे की तुमची ताकद आहे ती एकवटली पाहिजे आणि तुमची ताकद आजही पनवेलमध्ये पाहिजे तसा प्रतिसाद आला नाही. पनवेल 10,000 लोक यायला पाहिजे, बुद्धिस्ट 10,000. पनवेल 6.5 लाख मतांचा, ज्याच्याकडे लोकशाहीला मतं देण्याचा पनवेलची जनगणना 6.5 लाख मत आहे, त्याच्यात त्या हिशोबाने 10 लोक तरी 6,500 तरी लोक उपस्थित राहायला पाहिजे होती, परंतु तसं होत नाही. नियोजन नव्हतं, व्यवस्थित नियोजन झालं असतं तर लोक बाहेर पडतात. धम्मासाठी, तुमच्या राजकारणासाठी, लढाई उभारण्यासाठी लोक येत नाही, पण धम्मासाठी 99% लोक रस्त्यावर येऊ शकतात. आपण त्या पद्धतीचा नियोजन केला पाहिजे, कॅनव्हसिंग केली पाहिजे आणि लोकांपर्यंत आपला अजेंडा गेला पाहिजे. मी नेहमी सांगतो की RSSचा, बजरंग दलचा या सगळ्यांचे हिडन अजेंडे आहेत.
तुमचा हिडन अजेंडा आहे का? तुमच्या धम्माची धम्मसंहिता आहे का? नाही. तर त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1956ला ज्यांचा महापरिनिर्वाण झाला, त्यावेळी बाबासाहेब आंबेडकर धम्मसंहिता हे पुस्तक बाबासाहेबांच्या हृदया छातीवर होता आणि त्यावेळेस बाबासाहेब एक्सपायर झाले. म्हणजे बाबासाहेबांना हा धम्म कसा असावा, म्हणजे बाबासाहेबांनी त्या शॉर्टकट 22च प्रतिज्ञा दिल्यात. या धम्माच्या प्रतिज्ञा खूप मोठ्या आहेत. बाबासाहेबांनी त्यात अभ्यास केला, त्याचं संशोधन केला आणि तुम्ही लोक काय ॲक्सेप्ट करू शकता हे बाबासाहेबांनी आपल्याला दिलेलं आहे. म्हणून बाबासाहेबांनी फक्त मार्ग दाखवलेला आहे, जायचं तुम्हाला आहे. आणि म्हणून हा धम्म जो आहे, ही आजची जी आपण रॅली आपण काढलेली आहे, ही रॅली ह्यासाठीच आम्ही काढलेली आहे. या रॅलीचे जे आयोजक आमचे पनवेलमधले जे काही पोरं आहेत, यांनी खूप चांगल्या पद्धतीने, शिस्तबद्ध पद्धतीने आयोजन केलेलं आहे, पण तरीसुद्धा ते कुठेतरी कमी पडलेले आहे. यापुढे मी त्यांना सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की आपण तुमच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, संविधान चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना रिक्वेस्ट करतो की पनवेलमधून बौद्ध पौर्णिमेला किमान 1000 लोक गेली पाहिजे. मी वैयक्तिक 100 लोक घेऊन चाललेलो आहे. माझे सगळे मित्रपरिवार त्यांच्यासोबत आहेत, धम्माची लोकं आपली आहेत, अनेक लोक माझ्यासोबत इथून आताच 100 लोकांचा झाला, पण मी त्यांना सांगितलं की सतीश गमरेंशी संपर्क साधा ज्यांना यायचं आहे. आणि एकाला जाऊन येऊन एअर कंडिशन बोगी एक्स्ट्रा लावली, 5000च रुपये खर्च आहे. आपण आता इथं जर एखाद्या ठिकाणी जेवायला गेलो किंवा एखाद्या फॅमिली घेऊन फिरायला गेलो तर 25,000 खर्च होतो. तर धम्माच्यासाठी आपण जाणं पाहिजे. खरंच बौद्ध असाल तर या बौद्ध पौर्णिमेला तुम्ही बौद्ध गयाला आलात पाहिजे, ही एक माझी रिक्वेस्ट आहे. आणि केंद्र सरकार ज्या पद्धतीने वागतो ते वागता कामा नये. सगळी मंदिर मस्जिद त्यांना एकच निर्णय असला पाहिजे. सगळ्या जे काय गुरुद्वारे असतील, जसं जो नियम महाराष्ट्रात आहे, जो भारतात आहे, तो नियम सगळ्यांना लागू झाला पाहिजे. म्हणूनच हा ॲक्ट रद्द करावा, म्हणून हा कायद्याच्या विरोधात आपण लढतो. आपण व्यक्तिगत कुणाच्या विरोधात आपली लढाई नाही आणि हिंदू बांधवांच्या तर नाहीच नाही. ते त्यांची चांगली लढाई करतात, ते विद्वान आहेत, ते हुशार आहेत, ते बरोबर एकेका पायरीने त्यांचा गड सर करतात आणि आम्ही मात्र विखुरलेलो आहोत. याच्या त्याच्यामध्ये हा मोठा होईल का तो मोठा होईल, ह्याला ट्रकला चढायला भेटला तर त्याला खाली घ्या, या आतापर्यंत तीच आज पण आपण बघितलं, एक ट्रकवर गेले तू खाली उतरते, तशा पद्धतीत आपण अडकलो. म्हणजे थोडक्यात म्हणायचं हा कोकण प्रांत आहे, याच्यात खेकडा जसं एकाला वरती जाऊन देत नाही, तसे धम्माची लोकही धम्माच्या लोकांना वरती जाऊन देत नाही. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की हा ॲक्ट रद्द झाला पाहिजे. यासाठी बुद्ध गयाला बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपण आपली मेजॉरिटी दाखवा. जसं कुंभमेळामध्ये मेजॉरिटी दाखवली. बघा, युनिटी ही खूप महत्त्वाची आहे. आम्ही 6 डिसेंबरला अभिवादन करायला येतो, आपल्या या महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती होतात, बौद्धांची तेवढी मोठी पौर्णिमा जयंती होते का? बौद्ध जयंती होतच नाही. त्यामुळे महाराष्ट्रातल्या लोकांनी बौद्ध किती स्वीकारलं आहे हे सर्वात महत्त्वाचं आहे. आपण एखादी मला मोठी बौद्ध जयंती दाखवा, जशी आंबेडकर जयंतीला आताची तयारीला लागलो आम्ही, परंतु बौद्ध जयंतीला लोक आपण तयारीला लागतच नाही. आणि बौद्ध जयंती झाल्याशिवाय तुम्ही बौद्ध आहात हे सिद्ध होत नाही, कारण मुळातच तुमच्या लिव्हिंग सर्टिफिकेटवर हिंदू महार आहे. त्यामुळं आपली तुमची जी अडचण आहे ती वेगळी आहे. तुमच्या आता पण तुम्ही 70% लोकांच्या, 70% बुद्धिस्ट लोकांच्या जातीच्या दाखल्यावरती हिंदू महार आहे, ते बौद्ध नाही, काहींच्या नवबौद्ध आहे. ते बौद्ध झाल्याशिवाय, म्हणून तुम्हाला बुद्धांकडे जायचं असेल तर तुम्हाला धम्म ही मोठी पवित्र गोष्ट आहे, ती स्वीकारणं अत्यंत गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही ते स्वीकारत नाही, तुम्ही बाबासाहेबांच्या 22 प्रतिज्ञा तुम्हाला माहीत नाही. एखाद्या जर आपण बौद्धाचार्याला उभा केला, 22 प्रतिज्ञा सांगतो, सांगतच नाही. मी तर चॅलेंज केलेले आहे, त्याच्यावरती मेडिट म्हणजे शिबिर घेतले पाहिजे, प्रशिक्षण केलं पाहिजे. धम्म म्हणजे काय ज्या दिवशी कळेल त्या दिवशीच या भारतात बौद्धाचा जो उगम भारतातला आहे, पण बौद्ध धम्म आणि बौद्धांचे विचार संपवण्याचा देखील कटकारस्थान या भारतात सुरू आहे. पण बौद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे न संपणाऱ्या वस्तू आहेत, या न संपणारा ठेवा आहे, या अनोखा ठेवा आहे. तर हे आपल्याला आता संविधानाचे मारेकरी आहेत, ते तुमच्या धम्माचे मारेकरी आहेत. आपण जर पाहिला तर महाराष्ट्रामध्ये किंवा भारतातल्या सगळ्या बौद्ध लेण्यांचं विद्रुपीकरण झालेलं आहे. विद्रुपीकरण आपण आम्ही बौद्ध लेख दीप धम्मज्योतच्या माध्यमातून आम्ही धम्म लेण्या करतो. सगळे ज्या ज्या ठिकाणी आता मी जातो त्या त्या ठिकाणी आपण त्या व्यवस्थित करून घेतलेल्या आहे. परंतु या विद्रुपीकरण कधी थांबेल? तुम्ही एकत्र आल्याशिवाय. म्हणजे मोटिव्ह असला पाहिजे. जसे आपण म्हणतो ब्राह्मणांना दोष देतो, ब्राह्मण 2% आहे, पण 98% लोकांमध्ये त्यांनी ते मीठ जर जेवण बनवत असेल तर मीठ आहे, आणि जर तुम्ही गोड काय बनवत तर साखर आहे. पण ते ब्राह्मणांचं काम आहे, ते कापसाने डोकं फोडतात, दगडाने फोडत नाही. म्हणून आपण दगडाने काट्या काट्याने फोडतो, तिथेच मागे आहोत. ते विचारवंत आहेत. आपली बुद्धी, बुद्धांची बुद्धी, बाबासाहेबांनी दिलेली शिकवण त्यांनी घेतली. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, म्हणजे काय, अर्थदीप भव, त्यांनी स्वीकारला. आपला भगवा, तथागतांचा भगवा त्यांनी स्वीकारला. आपलं सगळं त्यांनी घेतलेलं आहे आणि आपण आपल्याला आपण वेगळे गटात तटात विमुक्त झालेलो, वेगवेगळे झालेलो आहे. त्यामुळे ही अडचण आहे. आज बौद्धांच्या देशात बौद्धांना मोर्चा काढावा लागतो, बौद्धांचा मंदिर ताब्यात द्या, ही किती मोठी शोकांतिका आहे. आपण पाहिलं तर खूप मोठी शोकांतिका आहे. आणि याचा कुठेतरी बदल, कुठेतरी याच्या संदर्भात आपण एकत्र येणं खूप गरजेचं आहे. आणि आम्ही जोपर्यंत एकत्र येणार नाही, हेवे दावे करत राहणार, तो हा देश तुम्हाला पुन्हा तुमच्या गळ्यामध्ये मडकं आणि पाठीला झाडू, पूर्वश्रमेची पद्धत पुन्हा येत्या 10 ते 15 वर्ष, जास्त वेळ नाही, अनंत काल लागणार नाही, 10 ते 15 वर्षात तुम्हाला ते पाहायला मिळेल. कारण हीच परिस्थितीच्या दृष्टिकोनातूनच या देशामध्ये काम वाटचाल सुरू आहे. मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगू शकतो, कारण मी आहे ते परखड बोलतो, स्पष्ट बोलतो आणि खरं बोलतो. काही लोकांना पटेल, काही लोकांना पटणार नाही, पण ज्यांना पटतील ती तुमच्या चॅनलला जुडतील 100%. आणि माझा जो आजचा तुमच्याशी संवाद करतो तुमच्या चॅनलशी, तो मला खूप आनंद आहे की आज पनवेलमध्ये सगळे ज्येष्ठ नागरिक, आपण आता मोर्चा पाहिला तर सगळे रिटायर्ड लोक आणि ज्येष्ठ नागरिक सामील झाले, पण तरुण काय त्या मोर्चात तुम्हाला पाहिजे तसे मनसोक्त दिसले नाही. म्हणून तरुण माघार आहे, म्हणून तरुणांनी या प्रक्रियेत तरुणांनी आलं पाहिजे. तर तरुण या प्रक्रियेपासून खूप, आता तुम्ही बघितलं 10% सुद्धा तरुण नव्हते. परवा नवी मुंबईत आपण मोर्चा काढला, त्याच्यात सुद्धा तीच परिस्थिती होती. पण तरुण कुठे गेलेले आहेत? म्हणजे या तरुणांनी एकत्र येणं आहे, तर तरुण दुसऱ्यांचे झेंडे घ्यायला गेले. आज जर पाहिलात तर भाजपामध्ये सगळे तरुण आपले आहेत, किंवा शिवसेनेत सगळे तरुण आपले आहेत, किंवा मनसेमध्ये सगळे तरुण आपले आहेत, किंवा काँग्रेसमध्ये सगळे तरुण आपले आहेत. आजच पहा, काँग्रेसचे लीडर आले तिथे, नितीन ते नागपूरवाल्यांचे काँग्रेस प्रदेश अध्यक्षांचा मुलगा आता तिथं आला. म्हणजे हा आंदोलन असं नाही पाहिजे, तर हा आंदोलन कसं पाहिजे? बौद्धांचं आंदोलन तुम्ही यायला समर्थ, तुम्ही आपल्या लोकांच्या ज्या दिवशी या वर्गणी घेणं बंद होतील त्या दिवशी खऱ्या अर्थाने आपला धम्माचा परिवर्तन होईल. आणि ज्या दिवशी धम्म, आता आपल्यापैकी किती लोकांच्या घरी बुद्धांचा फोटो आहे? जर हिंदू म्हणतात की हा बुद्धांचा नववा अवतार आहे, मला मान्य आहे, तर मग किती हिंदूंच्या घरी तथागत भगवान गौतम बुद्धांचा फोटो आहे मला सांगा. म्हणजे तुमची दिशाभूल आणि फसवणूक आहे. म्हणजे हा बुद्धांचा अवतार नाही आणि बुद्ध अवतारी नाहीत. त्यामुळं ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला जे काही 2% लोक टाकतात, आपली लोक म्हणजे आमचे OBC असतील, SC ST असतील, ओपनचे असतील, मायनॉरिटीचे लोक असतील, बुद्धांना आम्ही देव मानत नाही, कारण आम्ही बाबासाहेबांना देव मानत नाही, त्यामुळे बुद्धांना देव मानत नाही. देव ही व्याख्या वेगळी आहे. देव ज्याला मानायचं त्याच्यासाठी देव आहे, आमच्यासाठी विज्ञान हा विज्ञानवादी देव आहे. आणि बुद्ध हे विज्ञानाच्या आधारावरती लढले. छत्रपती शिवाजी महाराजांचा या राष्ट्राला मोठा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करू शकले नाही, या महाराज आपले असताना राज्याभिषेक करू शकलेत नाही. ही महाराजांवरती एवढा मोठा अन्याय आहे, तर आपण कोण लागून गेलो? त्यामुळं यंत्रणा चुकीची चालली, देशात जे चाललं ते अत्यंत वाईट पद्धतीचं चाललेलं आहे. आणि म्हणून मला विनंती करायची आपल्या चॅनलच्या माध्यमातून, त्या संविधानच्या, तुम्ही म्हणता की संविधान, तुमच्या चॅनलचं नाव संविधानच आहे ना, पण संविधान खतरे में है हे बोलतो कोण? आपली माणसं बोलतात का? नाही, आपल्याला माहीतच नाही संविधान काय खतरे में. 327 वेळा संविधानामध्ये घटना दुरुस्त झाल्या. 327 वेळा. संविधानात काय ठेवलंय बाकी मला सांगा.
जर संविधानात काय बाकी असतं तर हा संविधानाचाच विषय आहे ना. ॲक्ट रद्द करणे काय, कलेक्टरनी तुमच्या संसदेत सांगायचं आहे, तुमच्या विधानसभेत सांगायचं आहे आणि ॲक्ट रद्द करायचं आहे, दुसरं काहीच नाही. पटलावर ज्याच्यासाठी 48 49 वर्ष भंतेजी लढतात हो, ते भंतेजींनी आपला घर दार परपंच सगळा सोडलाय आणि धम्माच्या मागे लागलाय. आणि म्हणून युनोचा हा सगळ्यात मोठा बौद्ध जयंती यावेळेस बिहारच्या महाबोधी विहारात साजरा होणार आहे. मग आता बघा, जिंकू किंवा लढू अशा पद्धतीची तयारी येत्या बौद्ध पौर्णिमेला आपल्याला करायची आहे. मी सगळ्यांना पुन्हा त्याच्यावरतीच मी हंबल करतो, त्याच्यावरतीच बंबार्डिंग करतो की बौद्ध जयंतीला आपण बुद्ध विहारला गेलं पाहिजे, गयामध्ये गेलो पाहिजे आणि तुम्ही बौद्ध आहात हे दाखवलं पाहिजे, सिद्ध केलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही तिथे येणं गरजेचं आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. आपण सगळ्यांनी या प्रक्रियेत सामील झालो पाहिजे, विशेषतः बौद्धांनी, स्पेसिफिक बुद्धिस्ट पर्सननी याच्यामध्ये डेव्हलपमेंटमध्ये येणं गरजेचं आहे. जर तुम्ही आलात तर तुमची 100% या बौद्ध पौर्णिमेला तुमचा बौद्धविहार ताब्यात येईल, अन्यथा कधीच येणार नाही. ही मात्र माझा भाकीत आहे.
तर आपल्यासोबत होते जगदीशभाई गायकवाड आणि अतिशय मनमोकळेपणाने त्यांनी त्यांची भूमिका आपल्यासोबत मांडली. आणि येत्या बौद्ध पौर्णिमेला जगदीशभाई गायकवाड आणि त्यांच्यासोबतचे त्यांचे मित्रपरिवार हे बुद्धगयाला बौद्ध पौर्णिमा साजरी करणार असून त्यांनी धम्म बांधवांना देखील तिथे उपस्थित राहण्याची विनंती केली आहे. तर अशा अधिक माहितीसाठी बघत राहा संविधान पर्व न्यूज. अशा अधिक घडामोडी जाणून घेण्यासाठी संविधान पर्व या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.